नमस्कार मित्रांनो, मी विशाल शिंदे, VDS Agro Technology या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण जे कॅटल फीड मशिनरीचे मॅन्युफॅक्चरिंग करतो, म्हणजे हॅमर मिल, ग्राइंडर वगैरे कॅटल फीड मशिनरीज, म्हणजे त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत, त्याचे इमेजेस आणि त्याचे म्हणजे डिस्क्रिप्शन. तर या मित्रांनो, हे 5 HPचे मॉडेल आहे. 5 HP मॅन्युअलमध्ये येईल. त्याचं तुम्हाला दिसतं येतं, 5 HPची मोटर येणार. नंतर 150 किलो पर आवर ॲव्हरेज येईल याचं. आणि याच्यासोबत जे मटेरियल येणार आहे आपल्याला, ते हॅमर मिल मशीन येईल ब्लोअरसोबत, सायक्लॉन टँक येईल त्याचा, 5 HPची 1440 RPMची मोटर येईल. तर हे झाले 5 HPचं. त्यानंतर सेम असंच मॉडेल येईल 7.5 HPचा, फक्त त्याच्यामध्ये सायजेस वगैरे चेंज राहतील, मोठे येतील आणि पर आवर ॲव्हरेज जास्त राहील. हे 7.5 HPचं मॉडेल येणार मॅन्युअलमध्ये. 7.5 HPची 200 ते 250 किलो ताशी ॲव्हरेज येईल आणि 7.5 HP 1440 RPMची मोटर येईल त्याला. त्याच्यानंतर जाणून घेणार 7.5 HP automatic model. तर मॅन्युअलमध्ये ॲटोमॅटिकमध्ये काय बदल राहतो? ॲटोमॅटिकला कसं स्टोरेज आणि कन्व्हेअर हा ॲडिशनल येतो, म्हणजे स्टोरेज टँक येतो. जो सायक्लोन आपण मागच्या वेळी फोटोमध्ये बघितला तो लहान होता, म्हणजे असा यामध्ये स्टोअर होत नाही, ते कंटिन्यू बॅगमध्ये पडत राहणार. हा जो येतो तो स्टोरेज येतो, म्हणजे मशीनच्या कॅपॅसिटीनुसार 7.5 HPची असेल तर 250 किलो, 10 HP असेल तर 350 किलो, नंतर 15 HP असेल तर ताशी 500 किलो. या हिशोबाने आपण स्टोरेज पण तयार करतो. ह्याचा ॲव्हरेज बघा, सेम ॲव्हरेज राहतं 200 ते 250 किलो पर आवर. आणि याच्यासोबत मटेरियल येईल हॅमर मिल विथ ब्लोअर, म्हणजे हॅमर मेन क्रशिंग करणारी मशीन येईल, 250 किलो स्टोरेजवाला सायक्लॉन टँक येईल, 7.5 HPची 1440 RPMची मोटर येईल, 2 HPची एक मोटर येते स्प्रिंग कन्व्हेअरसाठी, म्हणजे माल लिफ्टिंग करण्यासाठी, मटेरियल लिफ्टिंग करण्यासाठी. आणि LTLK starter cable plus installation आपल्याकडे राहतं यापून. त्याच्यानंतर नेक्स्ट मॉडेल आहे 10 HPचं. 10 HPमध्ये पण दोन मॉडेल येतात, एक मॅन्युअल एक ॲटोमॅटिक. मॅन्युअलमध्ये म्हणजे जसं मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं आपण फोटोमध्ये, म्हणजे छोटा सायक्लॉन येईल, मोटर येईल आणि ग्राइंडर येईल. त्यामध्ये फक्त ह्याचं ताशी कॅपॅसिटी जास्त राहते, 300 ते 350 किलो पर आवर देईल हे, बाकी तर सगळं सेम राहील. त्याच्यानंतर 10 HP automatic, हे 10 HP automatic येतं. त्यामध्ये पण दोन मॉडेल येतात, एक स्प्रिंग कन्व्हेअरवाला, दुसरा बकेट एलिव्हेटरवाला. हा मी इमेज जे दाखवतो तो स्प्रिंग कन्व्हेअरवाला आहे. यामध्ये पर आवर 300 350 किलोपर्यंत ॲव्हरेज येईल. यामध्ये पण मटेरियल तुम्ही बघू शकता काय काय येत आहे. मशीन येईल ब्लोअरसोबत, 350 किलोचा स्टोरेज टँक येईल, 10 HPची मोटर येईल, 1440 RPMची स्प्रिंग कन्व्हेअर येईल किंवा बकेट एलिव्हेटर. तुम्हाला सांगितलं मित्रांनो, यामध्ये दोन मॉडेल येतात, एक स्प्रिंग कन्व्हेअरवाला, एक बकेट एलिव्हेटरवाला. बकेट एलिव्हेटर म्हणलं तुम्हाला म्हणलं तर असं येईल, म्हणजे बकेट एलिव्हेटर लिफ्टिंगसाठी. आणि हा आहे तो स्प्रिंग कन्व्हेअर मटेरियल लिफ्टिंगसाठी. दोन्हीचं काम सेम आहे, फक्त दिसायला प्लांट वेगवेगळे राहतात.
आणि त्याच्यानंतर हा 15 HPचा. 15 HPमध्ये पण दोन मॉडेल येतात. त्यामध्ये हे असा पण घेऊ शकता तुम्ही कन्व्हेअरवाला किंवा हा बकेट एलिव्हेटर आला. 15 HP म्हणलं तर ताशी ॲव्हरेज येईल 500 किलो. त्याच्यासोबत पण आपण मटेरियल जे काय देतोय ते आता 15 HPचे हॅमर मिल ग्राइंडर येणार, 500 किलोवाला स्टोरेज येणार, 15 HPची मोटर येईल 1440 RPM, spring conveyor किंवा बकेट एलिव्हेटर, त्याला 2 HPची मोटर येणार, LTLK starter cable येईल आणि पर आवर ॲव्हरेज याचं 500 किलो राहील. ही 15 HP automatic setup. त्याच्यानंतर हा 20 HP, 20 HP automatic setup. 20 HPपासून पुढे आपण शक्यतो मॅन्युअल देत नाही किंवा कोण म्हणजे तशी कोणाच्या ऑर्डर पण नसते, कारण एवढी मोठी मशीन असेल तर मॅन्युअलमध्ये ऑपरेट करणं मुश्किल आहे. त्याच्यामुळं तिथून पुढे सगळं ॲटोमॅटिक येते. आता 20 HP, 20 HPला पर आवर ॲव्हरेज भेटेल तुम्हाला 700 किलो. आपण सांगताना 700 किलो सांगतो, पण काही लोकांनी ॲव्हरेज जास्त पण काढले, सप्लायवर पण डिपेंड असतं, त्याच्यामुळं आपण सांगताना थोडंसं कमी सांगतो. हे 20 HP, 20 HPला पण 20 HPची एक मोटर येणार, 2 HPची एक मोटर येणार. नंतर त्यासोबत मटेरियल येईल, हॅमर मिल विथ ब्लोअर येईल, 500 किलो स्टोरेज येईल. नंतर 20 HPची मोटर येईल 1440 RPM. नंतर स्प्रिंग कन्व्हेअर किंवा बकेट एलिव्हेटर, त्याला 2 HPची मोटर, LTLK starter cable येईल. असा येणार प्लांट तुमचा. तुम्ही कोणत्याही डायरेक्शनमध्ये तुमच्या जागेनुसार प्लांट सेट करू शकता. तर मित्रांनो, हा आहे 25+5 HPचा मॉडेल. म्हणजे कसं, ह्यामध्ये ब्लोअरचं जे मोटर आहे ते सेपरेट येईल आणि ग्राइंडरची मोटर सेपरेट येईल. म्हणजे ज्या लोकांचं हेवी यूज आहे, म्हणजे मोठे उद्योजक किंवा ज्यांचा जुना उद्योग आहे, सेट झालेला आहे, त्यांना म्हणजे वाढवून करायचं आहे, आता ऑर्डर जास्त आहेत, अशा लोकांसाठी हे मॉडेल बेस्ट आहे. आपल्याकडे टोटल मॅन्युफॅक्चरिंग 50 HPपर्यंत होतं, पण हा 25+5 मॉडेल म्हणजे 30 HP, यामधून तुम्हाला 1 टन ताशी ॲव्हरेज भेटेल, 1000 किलो हा सेटअप येईल. हा बकेट या साईडला खड्डा वगैरे येतो, पण इमेजमध्ये आपण ते घेतलेलं नाही. इथं खड्डा येईल, इथं तुमचे मका जाणार, ह्या खड्ड्यातून मका गेले का मशीन लिफ्टिंग करून मशीनला फिडिंग होणार, मशीन ग्राइंडिंग केलेलं मटेरियल खाली जाळीतून खाली पास होणार. इथून आपण एअर सोडले असते, पलीकडे ब्लोअर येतो, हे ब्लोअर मार्फत पलीकडे खेचून वर टँकमध्ये जाऊन स्टोरेज होणार. हे अशी याची सिस्टीम असते. तुम्हाला म्हणजे इन्क्वायरी वगैरे केली तर तुम्हाला व्हिडिओमध्ये वगैरे बघायला भेटेल, किंवा आपल्या यूट्यूब चॅनलवर VDS Agro Technology म्हणून जरी सर्च केलं तुम्ही तरी तुम्हाला म्हणजे वेगवेगळ्या मॉडेलचे तिथं म्हणजे व्हिडिओ पाहायला भेटतील ते पण. हा 25+5मध्ये तुम्हाला पर आवर 1000 किलो भेटेल. त्यामध्ये 25 HPची एक मोटर येईल 1440 RPM, 5 HPची एक मोटर येईल आणि अर्धा HP एक मोटर येते 960 RPMमध्ये बकेट एलिव्हेटरसाठी. आणि यामध्ये मटेरियल राहतो hammer mill with separate blower system, म्हणजे ब्लोअर सिस्टीम त्याला खाली येते. टोटल 4 बेरिंग येते. रेग्युलर मशीनला 2 बेरिंग येते, या मशीनला 4 बेरिंग येणार. ब्लोअरसाठी सेपरेट शाफ्ट येतो. 500 किलोचा स्टोरेज टँक येईल याला पण. 25 HPची एक मोटर येईल, 5 HPची एक मोटर येईल, नंतर अर्धा HP एक मोटर येईल 960 RPM आणि बकेट एलिव्हेटर. तो बकेट एलिव्हेटर झाल्यानंतर स्प्रिंग हे LTLK starter cable येतो, तो MU2S येतो, म्हणजे हेवीवाला 63 अँपियरचे कॉन्टॅक्टर येतात त्यामध्ये.
स्टार्टर, केबल आणि अँपिअर मीटर असा सगळा पूर्ण सेटअप येईल. यानंतर येतो तो 30 HPचा मॉडेल, तो पण असा राहील, एका मोटरवर चालेल किंवा 30 अधिक 7.5 पण करू शकताय तुम्ही याला. हां, असा हाला याला पण तुम्हाला 1 टनच पडेल, म्हणजे 25 अधिक 5 काय आणि 30 HP काय, दोन्हीचं ॲव्हरेज तुम्हाला सेमच राहील. तर मित्रांनो, अशाच म्हणजे नवनवीन व्हिडिओसाठी किंवा आमच्याकडून जे आपल्या मशिनरीचे मॅन्युफॅक्चरिंग होत आहे त्याची माहिती घेण्यासाठी आपण कंटिन्यू आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकत असतो. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शो होण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आपल्याकडून पाहायला भेटतील. धन्यवाद मित्रांनो.